नोटबंदी आणि मोदी सरकारची निर्णय प्रक्रिया. नोटबंदीची असफलता प्रत्येक भारतीयांच्या बँक खात्यामध्ये पंधरा लाख रुपये देऊ अशा प्रकारच्या जुमलेबाजीमधील नव्हती. कारण येथे सरकार जे पैसे देणार आहे त्यासाठी नव्हे तर स्वतःच्या हक्काच्या पैशासाठी लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. करोडो रोजगार उद्ध्वस्त झाले होते, घरे उद्ध्वस्त झाली, देशाची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. पहिल्यांदा पंतप्रधान मोदी यांनी डिजिटल इंडिया बाबत काहीही कधीही सांगितले नाही, परंतु जेव्हा त्यांच्या नोटबंदीच्या अपयशाबाबत जाणीव झाली तेव्हा अपयश लपवण्यासाठी डिजिटल इंडिया बाबत बोलायला सुरुवात केली. जर तुम्हाला स्वतःचे वजन कमी करायचे असेल तर शारीरिक व्यायामाबरोबर पौष्टिक आहार देखील घ्यावा लागतो. म्हणजे वजन कमी करण्यासाठी जीवनशैलीमध्ये बदल करावा लागतो. हा जीवनशैलीमधील बदल सातत्याने करावा लागतो. तुम्हाला कधी कोणत्याही डॉक्टरांनी असे म्हटले आहे का, वजन वाढीमुळे होणाऱ्या रोगापासून दूर ठेवण्यासाठी तुम्हाला जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये बांधून ठेवले जाईल आणि जर शंभर दिवसात वजन कमी झाले नाही तर फाशीवर लटकावले जाईल. जर मोदीजी डिजिटल अर्थव्यवस्था करू इच्छित असते तर त्यासाठी प्रत्यक्षात उतरवण्याचे अनेक पर्याय होते. सामान्य व्यक्तीला संशयाच्या नजरेने पाहण्यापेक्षा स्वतःच्या पैशासाठी आवश्यक पुरावे द्या, नाहीतर तुम्ही गुन्हेगार अशी सक्ती करण्यापेक्षा डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणे आणि डिजिटल पेमेंट वापराला सोपे करणे गरजेचे होते. परंतु यांची पद्धतच जगावेगळी आहे. वजन कमी करायचे आहे तर आम्ही तुमचे दोन्ही हातच कापून टाकू, म्हणजे तुमचे वजन कमी होईल.
लेकिन इनका तरीका ही अलग है. वजन कम करना है, आइए हम आपके दोनों हाथ काट देते हैं, आपका वजन कम हो जाएगा.
वास्तविक पाहता कोणत्याही भागातील कार्यरत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला माहिती असते की त्यांच्या भागात कोण काळे धंदे करत पैसे कमवत आहे. अर्थ आणि गृह मंत्रालयाकडे करोडो रुपयांचे बजेट दरवर्षीच असते. उत्पन्न कर विभाग, E D, C B I, C V C, police इत्यादी एकत्रितरित्या कार्य करून हे नक्कीच शोधून काढू शकतात की काळा पैसा कोणी, कोठे आणि कधी लपवला आहे तो. बँकेकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन कर्ज बुडवे बदमाश लोक कुठे गायब आहेत? वास्तविक पाहता रिअल इस्टेट आणि बँकिंग क्षेत्रात सुधारणा केल्याने, मोठ्या प्रमाणात इन्कम टॅक्स चोरी करणाऱ्यांना कडक शिक्षा केल्याने, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काळ्या पैशाची समस्या देखील संपून गेली असती. शिवाय अगदी सहज आपण डिजिटल अर्थव्यवस्थेकडे वळालो असतो. गरीब आणि सर्वसामान्य नागरिकांना आपले जीव गमावण्याची काहीच गरज नव्हती. वास्तविक खऱ्या चोरांना शिक्षा देण्याचे सोडून देशाच्या एकशे तीस करोड नागरिकांना शिक्षा का? एक लहान व्यापारी सुद्धा अनपेक्षितपणे धक्के देऊन व्यवसाय करत नाही, तर भारतासारख्या विशाल देशाचे प्रशासन अशा चुकीच्या कर्तृत्वाने कसे चालेल? भारत स्वतंत्र होण्यापूर्वी इंग्रज सरकारची काम करण्याची पद्धत सुद्धा अशीच होती. मनात जे आले ते केले. परंतु जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या सरकारला हे माहीत नव्हते का कोणती योजना कधी लागू करायची आणि त्या लागू केलेल्या योजनेचा काही वर्षानंतर काय परिणाम होईल? फक्त एका व्यक्तीच्या मनमर्जीने कोणत्याही अर्थतज्ञांच्या सल्ल्याशिवाय देश चालवला जाऊ शकतो का? आणि नंतर अपयशी झाल्यावर आमचा हेतू स्वच्छ होता असे म्हणून झालेल्या महानुकसानीची जबाबदारी झिडकारणे योग्य आहे का? नोटबंदीरूपी मोठ्या असफलतेचा अर्थ आहे की सरकारला सर्वसामान्य जनतेची काळजी नाही. नोटबंदीच्या रूपातील हे मोठे अपयश म्हणजे एकतर सरकारला सामान्य जनतेच्या बिलकुल काळजी नाही किंवा एवढ्या मोठ्या देशाचे प्रशासन चालवण्यासाठी आवश्यक नियोजन, दूरदृष्टी, अर्थव्यवस्थेची जाण आणि प्रशासकीय कौशल्य आणि संवेदनशीलता नाही. एक तर हे सरकार क्रूर आहे किंवा निरुपयोगी आहे, किंवा हे सरकार क्रूर आणि निरुपयोगी दोन्हीही आहे. नोटबंदी असफलतेनंतर याशिवाय दुसरा तिसरा कोणताही युक्तिवाद असू शकत नाही.